शासकीय विदर्भ ज्ञानविज्ञान संस्था येथील राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय छात्रसेना आणि शारीरिक शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत हर घर तिरंगा अभियान राबविण्यात आले होते. या अभियानांतर्गत स्वातंत्र्यवीरांबद्दल जनजागृती करणे व देशाबद्दल अभिमान निर्माण करणे व तिरंगा ध्वजाचा मान राखणे, तिरंग्याची शपथ घेणे, तिरंगा रॅली आयोजित करणे या कार्यक्रमाचा समावेश होता. संस्थेचे प्रभारी संचालक डॉक्टर एस पी यावले यांच्या हस्ते ध्वजारोहण करून उपस्थित विद्यार्थ्यांना तसेच प्राध्यापकांना तिरंगा ध्वजाची शपथ देण्यात आली. त्यानंतर राष्ट्रगीताने राष्ट्रध्वजाला सलामी देण्यात आली. दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्यदिनी सकाळी साडेसात वाजता संस्थेचे संचालक डॉक्टर सुबोध भांडारकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी राष्ट्रगीताने व राष्ट्रीय छात्रसेनेच्या छात्रांनी रायफलद्वारे राष्ट्रीय मानवंदना देऊन राष्ट्रीय ध्वजाला सलामी दिली. यानंतर राष्ट्रीय छात्रसेना, राष्ट्रीय सेवा योजनेच्या छात्रांनी उत्कृष्ट पद्धतीने पथसंचलन करून संपूर्ण वातावरण देशभक्तीपर करून टाकले होते. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी, प्राध्यापक व कर्मचारी उपस्थित होते. यानंतर तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅलीचा शुभारंभ संस्थेचे संचालक डॉक्टर सुबोध भांडारकर यांच्या हस्ते व doctor S P Yawale, doctor Satish Malode, doctor Mangesh Shelke, doctor Sunil Ingale, doctor Milind Kale आणि डॉक्टर काशीनाथ मस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत हिरवी झेंडी दाखवून केला. तिरंगा रॅलीचे शासकीय विदर्भ ज्ञानविज्ञान संस्था ते कठोरा नाका, शेगाव नाका या मार्गे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी रॅलीच्या दरम्यान भारत माता की जय, वंदे मातरम, तिरंगा हमारी जान है, स्वातंत्र्य दिन चिरायू हो या घोषणा दिल्यात. या रॅलीमध्ये राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय छात्रसेना व शारीरिक शिक्षण विभागाचे विद्यार्थी व प्राध्यापक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या रॅलीनंतर हर घर तिरंगा अभियानाची सांगता झाली. या अभियानाच्या यशस्वीतेसाठी राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर मिलिंद काळे, शारीरिक शिक्षण विभाग प्रमुख डॉक्टर काशीनाथ मस्के, राष्ट्रीय छात्रसेना समिती प्रमुख डॉक्टर सुनील इंगळे, राष्ट्रीय छात्रसेना अधिकारी लेफ्टनंट प्रणवीर पाटील, डॉक्टर सुमेधा जाधव, डॉक्टर विशाखा सावजी, प्रबंधक विलास मानकर, राष्ट्रीय छात्र सेनेचे छात्र अविनाश ठाकरे, वेदांत जीवतोडे, अजिंक्य गिरासे, चिराग दुर्वे, गायत्री खुळे, राशी सैनी व सर्व छात्र, राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक मनवा मोरे, आशिष बोंडे, अमित ढोक व सर्व स्वयंसेवक यांनी विशेष मेहनत घेतली. AS NEWS महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.